माझी मुलगी माधवी 9 वर्षांची असतानाच माझ्या पत्नीचे निधन झाले. मी दुसरं लग्न केलं नाही. मी एकट्यानेच माझ्या मुलीला आई वडिलांचं दोघांचं प्रेम दिलं होतं. पण तरीही ती गप्प राहायची आणि याचं कारण म्हणजे मी तिला पूर्ण वेळ देऊ शकत नव्हतो. मी दिवसभर कामावर असायचो. मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करणारी एक मोलकरीण घरी ठेवली होती. मी घरी आल्यावर उरलेला वेळ मी माझ्या मुलीला देण्याचा पूर्ण प्रयत्न करायचो. तिला तिच्या शाळेच्या दिनक्रमाबद्दल विचारायचो, तेव्हा तीही तिच्या शिक्षकांबद्दल आणि तिच्या मैत्रिणींबद्दल बोलायची. पण ती माझ्याशी उघडपणे बोलत नव्हती. ती फक्त माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. पल्लवी ही माझ्या मुलीची खूप खास मैत्रीण होती. काही वर्षापूर्वीच ती आमच्या शेजारी राहायला आली होती आणि ती माझ्या मुलीच्या शाळेत शिकत होती. 9वीपासून त्यांची मैत्री झाली होती आणि आता माझी माधवी नेहमी पल्लवीच्याच घरी जायची किंवा पल्लवी आमच्या घरी यायची. पल्लवीच्या आई वडिलांचा मृत्यू झाला होता. ती तिच्या काकू काकांकडे राहत होती. तिच्या काकांसोबत माझं थोडंफार बोलणं चालूच असायचं. मी माझा स्वतःचा व्यवसाय चालवत होतो, जो देवाच्या कृपेने खूप चांगला होता. देवाच्या कृपेने माझ्या घरात पैशाची काहीच कमतरता नव्हती. माझ्या आयुष्यात मला एकाच गोष्टीचं जास्त दुःख होतं, ते म्हणजे माझी पत्नी माझ्यासोबत फार काळ राहिली नाही. लवकरच ती मला सोडून गेली. माझं माझी पत्नी सीमावर खूप प्रेम होतं. माझे लग्न अगदी लहान वयात झाले होते आणि सीमा ही माझी मैत्रीण होती. आमच्यात खूप प्रेम होतं. याच कारणामुळे मी तिची जागा इतर कोणालाही देऊ शकलो नाही. आमच्या नशिबातच जास्त दिवस एकत्र राहायचे नव्हते. माझ्या मुलीची पल्लवीसोबत मैत्री झाली तेव्हापासून तिने मोकळेपणाने हसायला आणि बोलायला सुरुवात केली. माझ्या नजरेत पल्लवी माझी मुलगी माधवीसारखीच होती. मी फक्त तिला माझ्या मुलीप्रमाणेच समजत होतो. माधवी इंजिनिअरिंग खूप चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाली, म्हणून मी तिला सांगितले की यावेळी मी तिला जे आवडेल ते देईल. मला सांग तुला काय हवे आहे. पण माधवीने माझ्याकडून जे मागितले ते ऐकून तर मला धक्काच बसला. ती म्हणाली की बाबा, तू माझी मैत्रीण पल्लवीशी लग्न कर. यावर मी माधवीकडे रागाने बघत म्हणालो, माधवी, हे काय बोलतेस तू? तू शुद्धीत तर आहेस ना? तुला लाज वाटली पाहिजे असे बोलायला. ती तुझी मैत्रीण आहे, ती मला मुलीसारखी आहे आणि तू माझं आणि तिच्या लग्नाबद्दल बोलत आहेस. यावर माधवी म्हणाली की ती माझी खूप चांगली मैत्रीण आहे बाबा, मी तिच्याशिवाय राहू शकत नाही. तू प्लीज तिच्याशी लग्न कर. माधवीचे हे बोलणे ऐकून मला खूप राग आला. मी म्हणालो, हे शक्य नाही. मी तिला तुझ्याप्रमाणे समजतो. मला समाजासमोर शर्मेने मान खाली घालावी लागेल असे कोणतेही काम मी करणार नाही. माधवी, तू असा विचार तरी कसा करू शकतेस? ती मुलगी माझ्याबद्दल काय विचार करेल? जरी मी तिच्यात आणि तुझ्यात फरक कधीच मानला नाही. तुझ्याप्रमाणे मी पल्लवीलाही माझी मुलगीच मानले. खबरदार जर तू पुन्हा मला असं काही बोललीस तर.
आजपर्यंत मी माधवीवर ओरडलो नव्हतो, पण आज तिचे बोलणे असे होते की माझी बोलण्याची शैली कडक झाली होती. हा सगळा विचार तिच्या मनात कसा आला हे मला समजत नव्हते. माझे कठोर शब्द ऐकून माधवी रडत रडत निघून गेली. मला वाटले की ती स्वतःहून समजेल आणि या सगळ्या गोष्टी विसरेल, पण माधवीने तर खाणेपिणेच सोडले होते आणि स्वतःला खोलीत कोंडून घेतले होते. मी तिला जेवायचं विचारलं असता ती म्हणाली की तू पल्लवीशी लग्न करायला तयार आहेस का? तिच्या सांगण्यावरून मी त्या मुलीचे आयुष्य कसे काय खराब करू शकत होतो. मी माधवीला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की या सर्व गोष्टी व्यर्थ आहेत, पण ती माझ्या ऐकायलाच तयार नव्हती. ती 2 दिवस उपाशीच राहिली आणि तिसऱ्या दिवशी अशक्तपणामुळे ती बेशुद्ध पडली. मी तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो. बेशुद्ध अवस्थेतही माधवी फक्त पल्लवीचंच नाव घेत होती. आता मी असह्य झालो होतो. असह्य वाटून माधवीची अवस्था पाहून मी पल्लवीला फोन केला की माधवी आजारी आहे. हे ऐकताच पल्लवी तातडीने हॉस्पिटलमध्ये पोहोचली आणि थेट माधवीजवळ येऊन उभी राहिली आणि म्हणाली, काय झालंय तुला माधवी? पल्लवीचा आवाज ऐकून माधवीनेही डोळे उघडले आणि पल्लवीला समोर पाहून ती रडू लागली आणि म्हणाली, माझे वडील माझ्यावर अजिबात प्रेम करत नाही. ते माझी इतकी साधी गोष्ट मान्य करू शकत नाही. मी माझ्या वडिलांना तुझ्याशी लग्न करण्यास सांगितले होते, पण त्यांनी स्पष्ट नकार दिला. माधवी पल्लवी समोर असे काही बोलेल हे मला माहीत नव्हते. ती काय विचार करत असेल माझ्याबद्दल हा विचार करून मी लगेच खोलीतून बाहेर पडलो आणि बाहेर उभा राहिलो. मी पल्लवीशी नजरही मिळवू शकत नव्हतो. मी खिशातून एक सिगारेट काढली, ती पेटवून ओढू लागलो. काही वेळाने पल्लवी बाहेर आली. मी बाहेरच उभा होतो. माझी नजर तिच्या संपर्कात येताच मी दूर पाहिले. काहीही न करून मला अपराधीसारखे वाटत होते. ती माझ्याजवळ आली आणि म्हणाली, महेश, माझ्याशी लग्न कर. हे ऐकून माझे भान सुटले. आजपर्यंत जी मुलगी मला काका काका म्हणायची ती माझे नाव घेत होती आणि म्हणत होती की महेश, माझ्याशी लग्न कर. मी स्तब्धपणे तिथेच उभा होतो. मला वाटले माधवीने तिला भावनिकरित्या ब्लॅकमेल केले आहे, जसे की ती मला बऱ्याच वेळेपासून ब्लॅकमेल करत होती. मी तिला म्हणालो की माधवीच्या बोलण्याला गांभीर्याने घेऊ नकोस, ती मूर्ख आहे. मी तुला या हेतूने कधीही पाहिले नाही. तू माझ्या मुलीची मैत्रीण आहेस. मी तुलाही माझ्या मुलीप्रमाणेच समजतो. माधवी ना समज आहे, तिला या गोष्टी समजत नसतील, पण कृपया तिच्या बोलण्याबद्दल वाईट वाटून घेऊ नकोस. ती तुझ्यावर प्रेम करते आणि या प्रेमातून तिने निरुपयोगी गोष्टी विचारात आणल्या, म्हणूनच तिने तुला हे सर्व सांगितले आहे. पण काळजी करू नकोस, मी तिला समजावतो. पण माझ्या बोलण्यावर पल्लवी म्हणाली की ही फक्त माधवीचीच नाही तर माझीही इच्छा आहे.
पल्लवीच्या बोलण्याने मी मोठ्या आश्चर्याने आणि अविश्वासाने तिच्याकडे बघत होतो. मला यावर काय बोलावे तेच समजेनासे झाले होते. मी बोलणेच बंद केले होते. मला तिचा रागही येत होता. ती मुलगी माझ्याबद्दल असा विचारच कसा करू शकते? मी तिच्या वडिलांच्या वयाचा आहे. तिच्याशी बोलूच नये असं मला वाटलं. मी तिला रागाने म्हणालो, आज नंतर आमच्या घरी येऊ नकोस. मी तुझ्याबद्दल काय विचार करत होतो आणि तू काय बोलत आहेस? लाज वाटली पाहिजे तुला. माझे बोलणे ऐकूनही ती तिथेच अगदी शांतपणे उभी राहिली आणि मला सांगू लागली की महेश, तू मला तुझ्या मुलीसारखा मानतोस, पण मी तुझी खरी मुलगी नाहीये. मला तू आवडतोस आणि तुझ्याशी लग्न करण्याबद्दल माझा काही आक्षेप नाही. मग तू माधवीची इच्छा का पूर्ण करत नाहीस? मी म्हणालो, तुझ्या काकांना तुझ्या या गोष्टी कळल्या तर त्यांच्या नजरेत तुझी काय किंमत राहणार आहे? आणि राहिली गोष्ट माझी, तर त्यांच्या नजरेत माझा जो सन्मान आहे तो मला खूप प्रिय आहे. मी असे काहीही करू शकत नाही ज्यामुळे मी इतरांच्या नजरेत पडेन. ती म्हणू लागली की माझ्या काकांनाही या गोष्टीबद्दल काही हरकत नाही, तू फक्त माझ्याशी लग्न कर. तिचं हे बोलणं माझ्यासाठी आश्चर्यचकित करणारं होतं. काका आपल्या पुतणीचे लग्न इतक्या मोठ्या माणसाशी का लावतील? मी गप्प झालो होतो. ती माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी आरामात देत होती आणि मग तिथून निघून गेली. संध्याकाळपर्यंत माधवी पण बरी झाली होती, म्हणून मी तिला घरी घेऊन आलो. आता पल्लवीलाही या विषयावर आक्षेप नव्हता. मग तुम्ही का मान्य करत नाही असे ती पुन्हा बोलू लागली. आता मी तिच्या पुढे माझे हात टेकवले होते. मला लग्नाची गरजही नव्हती आणि इच्छाही नव्हती. हा फक्त माझ्या मुलीचा हट्ट होता. म्हणूनच मी स्वतः जाऊन पल्लवीच्या काकांजवळ हा विषय मांडला. तेव्हा पल्लवीच्या काकांनाही या लग्नाला काही आक्षेप नव्हता. पल्लवीचे काका म्हणाले की तुम्ही एक चांगले व्यक्ती आहात. खरं तर पल्लवीसोबत माझ्या बायकोचं वागणं अजिबात चांगलं नाही. माझी पत्नी पल्लवीच्या खूप मागे आहे आणि तिला पल्लवीचे लग्न तिच्या निकामी भावासोबत करायचे आहे, जो रस्त्यावरचा एक आवारा मुलगा आहे. माझी पुतणी खूप हुशार आहे, तुम्ही तिच्याशी लग्न करा. मला यावर काही आक्षेप नाही, कारण मला माहीत आहे की तुम्ही तिला खुश ठेवाल. आणि नंतर काही दिवसात पल्लवीसोबत माझे लग्न अगदी साधेपणाने झाले. माधवी त्या दिवशी खूप खुश होती. रात्रीच्या वेळी पल्लवी माझ्या खोलीत माझ्या पलंगावर माझी पत्नी म्हणून बसली होती, पण माझे हृदय प्रत्येक भावनेने रिकामे होते. म्हणून मी काही वेळ खोलीबाहेरच बसून राहिलो. माधवी पण तिच्या खोलीत झोपली होती आणि मी इथे अचानक झालेल्या या नात्याने चिंतित बसलो होतो. मी स्वतःला पटवून देऊ लागलो की जर पल्लवीला काही आक्षेप नसेल आणि तिने हे नातं मनापासून स्वीकारलं असेल तर मलाही हे नातं मनापासून स्वीकारलं पाहिजे.
मी माझी मानसिक तयारी करू लागलो. स्वतःला तयार करण्याचा प्रयत्न करू लागलो. पण जरा गोंधळल्यासारखंच मी माझ्या खोलीत गेलो. खोलीत पल्लवी वधूच्या पोशाखात बसली होती. माझ्या जाण्याने ती थोडी सावध होऊन बसली. माझ्या मनात त्या मुलीबद्दल कसलीही भावना नव्हती. तरीही मी जाऊन तिच्या समोर बसलो. मी खिशातून अंगठी काढून तिच्या बोटात घातली. ती आज खूप घाबरून बसली होती, म्हणून मी बोलणं सुरू केलं. हे बघ पल्लवी, तुला मला घाबरण्याची काही गरज नाही. सध्या हे नातं मला मनापासून अजिबात स्वीकारता येत नाहीये, म्हणूनच मला थोडा वेळ हवा आहे. जर तुला हवे असेल तर तू या खोलीत आरामात झोपू शकतेस आणि तुला हवे असल्यास माधवीकडे जाऊ शकतेस. मला वाटले की ती यावर आक्षेप घेईल, कारण प्रत्येक मुलीला तिच्या लग्नाबद्दल आणि विशेषतः लग्नाच्या पहिल्या रात्रीबद्दल खूप स्वप्ने असतात. पण तिने अगदी सहज होकार दिला. ती म्हणाली, ठीक आहे, तू आराम कर, मी माधवीकडे झोपायला जाते. कदाचित तिला माझ्या परवानगीचीच गरज होती. ती लगेच खोलीतून निघून गेली. हे माझ्यासाठीही आश्चर्यचकित करणारे होते, कारण लग्नाच्या रात्री प्रत्येक मुलीच्या मनात अनेक इच्छा असतात. मग तिला स्वतःच माझ्याशी लग्न करण्यात रस होता. मग तिने इतक्या लवकर माझे बोलणे कसे मान्य केले? मी माझे कपडे बदलले आणि झोपायला आडवा झालो. आता पल्लवी रोज माधवीजवळ झोपू लागली. रोज जेव्हा मी तिला कॉलेजला सोडायचो तेव्हा ती माझ्या शेजारी पुढच्या सीटवर बसायची आणि माधवीला चिडवायची की आता मला इथे बसण्याचा अधिकार आहे, कारण लग्नाआधी माधवी माझ्या शेजारच्या सीटवर बसायची. पल्लवीच्या बोलण्यावर माधवी जोरजोरात हसायची. लग्न होऊन जवळपास 1 महिना उलटून गेला होता. आत्तापर्यंत देखील पल्लवी माधवीजवळच झोपायची आणि या गोष्टीचा मलाही काही फरक पडत नव्हता, कारण मला पल्लवीबद्दल भावनाच नव्हती. पण एका रात्री माझ्या आणि पल्लवीमध्ये जे काही घडलं त्याने माझं मनच बदललं. त्या रात्री मी माझ्या खोलीत एक पुस्तक वाचत होतो, तेव्हा पल्लवी माझ्या खोलीत आली. मी तिला येण्याचे कारण विचारले तेव्हा तिने मला सांगितले की तिला झोप येत नव्हती, मला तुझ्याजवळ बसून बोलू दे. मी म्हणालो, हो बस. ती बेडवर बसली. मी पुस्तक बेडवर ठेवले आणि चष्मा काढून बॉक्समध्ये ठेवला. ती माझ्याकडे खूप लक्षपूर्वक पाहत होती. माझी नजर तिच्यावर पडली तेव्हा ती फक्त माझ्याकडेच बघत होती. अचानक माझ्या चेहऱ्यावर हसू उमटले. ती पण हसायला लागली आणि मला म्हणाली की या वयातही तू इतका देखणा आहेस, तरुणपणात तर याहून सुंदर असशील. जेव्हा तू हसतो तेव्हा तुझ्या चेहऱ्यावरील डिंपल्स वाढतात आणि तू खूप सुंदर दिसतो. तिची स्तुती ऐकून काय उत्तर द्यावे हे काही क्षण मला सुचलेच नाही. मी म्हणालो, हो, माझ्या तरुणपणात अनेक मुलींनी माझ्यावर क्रश केला होता, पण आता मी 40 वर्षांचा आहे. माझ्या बोलण्यावर ती हसायला लागली. मग ती म्हणाली, बरं असं नाही, तू अजूनही तरुण मुलीच्या बापासारखा दिसत नाहीस. जेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिले तेव्हा मला वाटले की तू माधवीचा मोठा भाऊच आहेस. पल्लवीच्या बोलण्यावर मी हसत म्हणालो, याला कारण म्हणजे वयाच्या 20व्या वर्षी माझं लग्न झालं. मी माझ्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होतो आणि माझ्या आईला कॅन्सर झाल्याचे निदान झाले होते. माझ्या आईची ती शेवटची वेळ होती आणि माझ्या आईला माझे लग्न स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचे होते. त्यामुळे मरण्यापूर्वी तिने शेवटची इच्छा व्यक्त केली आणि मी माझ्या आईच्या इच्छेनुसार माझ्या एका मैत्रिणीशी लग्न केले. लग्नाच्या पुढच्याच वर्षी माधवीचा जन्म झाला. माधवी फक्त 4 महिन्यांची असतानाच माझ्या आईचे निधन झाले. माझे म्हणणे ऐकून पल्लवी म्हणू लागली की आमच्या कॉलेजमधील अनेक मुलींना वाटते की तू माधवीचा मोठा भाऊ आहेस. मग तिने माझ्याकडून माझ्या पहिल्या लग्नाबद्दल ऐकायला सुरुवात केली, कारण माझी पहिली पत्नी सीमासोबत मी प्रेमविवाह केला होता. ती माझी आणि सीमाची प्रेम कहाणी ऐकत माझ्याकडे मोठ्या उत्सुकतेने बघत होती. ऐकताना तिचे डोळे मिटायला लागले आणि ती बेडच्या पलीकडे बसली होती आणि तिथेच बसून झोपी गेली. आधी मी तिला उठवायचा प्रयत्न केला, पण ती गाढ झोपेत होती. मी तिला एक ब्लँकेट घातला आणि मी स्वतः झोपायला आडवा झालो. थोड्याच वेळात माझ्या हृदयाची धडधड वाढली, कारण पल्लवी झोपेत माझ्या अगदी जवळ आली होती. ती माझ्या हातावर डोकं ठेवून झोपली होती. तिचा हात माझ्या छातीवर होता. सुरुवातीला माझ्या हातावरचे भार जाणवल्यानंतर मी चकित होऊन जागा झालो, पण जेव्हा मी तिला माझ्या जवळून पाहिले तेव्हा माझ्या हृदयाच्या ठोक्यांमध्ये एक सुंदर उत्साह निर्माण झाला. तिचा चेहरा मी पहिल्यांदाच इतक्या जवळून पाहिला होता. तिच्या शरीराच्या सुगंधाने माझ्या आतल्या नवीन भावनांना खूप हादरून सोडलं होतं. अचानक आलेल्या पावसाने उर्वरित काम पूर्ण झाले. अचानक गडगडाटामुळे ती माझ्या अगदी जवळ आली. तिने माझ्या छातीवर डोके ठेवले. हृदयाची धडधड पूर्ण वेगाने होत होती. मग झोपेत ती बडबड करू लागली की तिला पावसाची भीती वाटते. आता माझा स्वतःवर ताबा नव्हता, म्हणून मी तिला घट्ट पकडले होते. सीमानंतर पहिल्यांदाच माझे मन कोणासाठी तरी तयार झाले होते. मी पुढे जाण्याआधीच माझ्या खोलीच्या दारावर एक टकटक झाली. मी थक्क झालो. तेव्हा मला आठवलं की माधवीलाही ढगाची भीती वाटते. पल्लवी ही गाढ झोपेत होती. मी हळूच तिला स्वतःपासून वेगळे केले आणि उठून खोलीचा दरवाजा उघडला. तेव्हा दारात माधवी घाबरून उभी होती. ती मला म्हणाली की बाबा, ढग एवढ्या जोरात गडगडत होते की मला भीती वाटत होती. मी माधवीच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि तिचे सांत्वन केले. मग म्हणालो, मधू, आता तू मोठी हो आणि ढगांच्या आवाजाला कोणी घाबरते का? तू इथे पल्लवी सोबत झोप आणि मी तुझ्या खोलीत जाऊन झोपतो. मग माधवी पल्लवीच्या शेजारी झोपली आणि मी माधवीच्या खोलीत येऊन झोपलो. पण माझी झोप आता निघून गेली होती. माझे पती म्हणून कर्तव्य पार पाडण्यासाठी माझे मन तळमळू लागले. आता आयुष्याबद्दलचे माझे विचार स्वतःच बदलू लागले. एकदा माझ्या मित्राने पार्टी आयोजित केली होती. तेव्हा मी माधवी आणि पल्लवीला तयार राहण्यास सांगितले होते. मी ऑफिसमधून घरी परत आलो तेव्हा पल्लवीसुद्धा माझ्या बेडवर माझ्या खोलीत 2 जोड्या घेऊन बसली होती. मी म्हणालो, तू तयार नाही झाली आहेस?
पल्लवी बोलू लागली, मला समजत नाहीये की यापैकी कोणता ड्रेस घालायचा. माधवीही सांगत नाहीये. आता तूच सांग कोणता चांगला आहे. तू म्हणशील ते मी घालेन. तिच्या प्रश्नावर मी हसायला लागलो. मी म्हणालो, मला या गोष्टींबद्दल काहीही माहिती नाही. तुला जे आवडते ते घाल. ती माझ्याजवळ आली, माझ्या डोळ्यात पाहत प्रामाणिकपणे म्हणाली, महेश, मला तू आवडतोस. मी आज तुझ्या आवडीचे कपडे घालणार आहे. हे ऐकून माझ्या हृदयाची धडधड सुटली. मला तुझ्या आवडीनिवडी सांग असं ती लहान मुलासारखा हट्ट करू लागली. मी तिला ड्रेसबद्दल सांगितले तेव्हा ती खुश झाली. पण ती तयार होऊन माझ्या समोर आली तेव्हा मी डोळे मिचकवायलाच विसरलो होतो. ती खूप सुंदर दिसत होती. मग ती मला विचारू लागली की महेश, मी कशी दिसते? तू सीमाची स्तुती करायचा ना, त्याच शब्दात माझी स्तुती कर. माझ्या मनाचा आवाज आता माझी शांतता चोरत होता. पण कसा तरी मी स्वतःवर नियंत्रण ठेवत नजर चोरत म्हणालो, पल्लवी, तू छान दिसतेस. माझे बोलणे ऐकून पल्लवी खुश झाली. मी त्या दोघांसाठी कपडे किंवा आणखी काही घेतले की ती मला माधवीप्रमाणे मिठी मारायची. ती माझ्या कानाजवळ आली आणि म्हणाली, I love you Mahesh, thank you so much. Madhu माझी मुलगी होती. तिच्याबद्दलच्या माझ्या भावना वेगळ्या होत्या. वडिलांप्रमाणे प्रेम व्यक्त करणे मलाही आवडायचे. पण जेव्हा पल्लवीने मला तेच सांगितले तेव्हा माझे हृदय आतून धडधडू लागले. पल्लवी माझ्या जवळ येऊन रात्रीची झोप उडवत होती. आता मला तिला माझ्या खोलीत ठेवायचे होते. आज मी ठरवलं होतं की आज मी पल्लवीकडे माझं मन व्यक्त करेन आणि तिला तिचं हवं ते प्रेमही देईन. मेन गेटची चावी माझ्याकडे होती. घरात शिरताच मला माधवी आणि पल्लवीच्या हसण्याचा आवाज आला. मी हळूच त्यांच्या खोलीत पोहोचलो, पण त्यांच्यात काय चाललं हे ऐकून माझा श्वासच थांबला. मी माझ्या हातात गजरे आणले होते, ते माझ्या हातातून जमिनीवर पडले. या गोष्टी ऐकून मी दगडासारखा झालो होतो. दोघांनी मिळून माझ्यासोबत मोठा खेळ खेळला होता. मी मेल्या पावलांनी माझ्या खोलीत परतलो. मी पहिल्यांदा ड्रेसिंग मिरर पाहिल्याबरोबर मला खूप मोठे वाटू लागले. मला असे वाटले की मी 40 ऐवजी 80 वर्षाचा आहे. स्वतःला थांबवण्याचा खूप प्रयत्न करूनही माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पल्लवी हसत हसत माझ्या रूममध्ये आली तेव्हा मी स्वतःवर नियंत्रण ठेवले. ती म्हणाली की तू माझ्यासाठी इतके सुंदर गजरे आणलेस, मग ते मला दिले का नाहीत? खोलीबाहेर का ठेवले, तेही जमिनीवर? ती माझ्या दिशेने येऊ लागली, पण मी लगेच मागे हटलो. मी म्हणालो, जेवण गरम कर, मला भूक लागली आहे. हे ऐकून ती खोलीतून बाहेर पडली. माझ्यासमोर वास्तव उघड झाले होते. कसं शक्य होतं की मी तिच्या जवळ जाऊ शकेन? मी स्वतःला शक्य तितके अंतर ठेवू लागलो. आज ती कॉलेजच्या फंक्शनला जायला तयार होती तेव्हा पल्लवी माझ्या रूमवर आली. तिने चांगले कपडे घातले होते आणि ती सुंदरही दिसत होती. मी नजर हटवली. मी गाडीच्या चाव्या हातात धरून बाहेर पडत होतो, पण तिला समोर पाहून मी थांबलो. ती अजूनही माझ्याकडे पाहून हसत होती आणि मला विचारू लागली की महेश, मी कशी दिसते?
जणू त्या शब्दांनी माझ्या आत आग लावली होती. जे सत्य मला कळाले होते त्यानंतर मी काही प्रश्न विचारण्याच्या आणि उत्तर देण्याच्या मनस्थितीत राहिलो नव्हतो. मी तिच्याकडे रागाने पाहिले आणि त्याच रागाने तिचे दोन्ही हात धरले. तिच्या डोळ्यांकडे बघून मी तिला कठोर शब्दात म्हणालो, सांगू तू कशी दिसत आहेस? आज माझी कृती पाहून ती थोडी घाबरली होती. कदाचित माझ्याकडून तिने अशी अपेक्षा कधीच केली नव्हती. मी पल्लवीचा हात हातात धरला आणि म्हणालो, तू खूप वाईट दिसत आहेस. हे बोलून मी तिला सोडले. ती रागाने माझ्या खोलीतून निघून गेली. मी जाऊन गाडीत बसलो. माझ्या आत इतका राग आला होता की मला स्वतःला मारावेसे वाटले. रागाच्या भरात मी हॉर्न वाजवू लागलो. माधवी धावत बाहेर आली. काही वेळाने पल्लवी सुद्धा बाहेर आली. तिचे डोळे मला रडल्यासारखे दिसत होते. मी तिच्या चेहऱ्यापासून दूर पाहिले. ती माझ्या बरोबरीच्या फ्रंट सीटवर बसू लागली तेव्हा मी तिला अडवलं. मी तिला जाऊन मागच्याच बाजूला बसायला सांगितलं, पण ती अजूनही फ्रंट सीटवरच बसली होती. ती पूर्ण मार्गाने रडत राहिली, पण मी तिच्याकडे एकदाही पाहिले नाही. माझ्या भावना दगडाच्या नव्हत्या की कोणी येऊन त्यांच्याशी खेळू शकेल. ती फक्त रडत होती की मी तिच्याशी कठोर स्वरात बोललो, पण तिच्याकडून माझ्यावर किती अन्याय झाला हे तिला दिसत नव्हते. माझी वृत्तीसुद्धा एकदम बरोबर होती, पण हे निरागस मन आता पल्लवीच्या प्रेमात वेडे झाले होते आणि पल्लवीच्या अश्रूंनीही मला दिवसभर अस्वस्थ केले. आता ती पण माझ्यापासून दूर राहायला लागली होती आणि तिने माझ्यापासून दूर राहावे ही माझ्यासाठी खूप चांगलीच गोष्ट होती. पण तिची नजर माझ्यावरच खिळलेली होती. त्यात मला कळत नाही का खूप तक्रारी दिसत होत्या. वेळ असाच निघून जात होता. आता दोघांचाही अभ्यास पूर्ण झाला होता. माझ्या मित्राने त्याच्या मुलासाठी मधूचे नाते मागितले. मला तो मुलगा आवडला, पण तरीही मी माधवीला तिची संमती विचारली, कारण तो माझ्या मुलीचा हक्क होता. तिच्या चेहऱ्यावरचे हास्य म्हणजे तिची संमती होती. काही महिन्यातच माधवीचे लग्न ठरले आणि माधवी लग्न करून तिच्या सासरी निघून गेली. निरोप घेताना तिने पल्लवीला मिठी मारली आणि खूप रडली. पल्लवीही रडत होती. माधवी सासरच्या घरी गेली होती. आता घरात फक्त मी आणि पल्लवी दोघेच होतो. त्यामुळे आता माझी खडतर परीक्षा सुरू झाली होती. ज्या दिवशी माधवी निघून गेली त्याच दिवशी रात्री मी पल्लवीला म्हणालो की मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. ती थोडी थकलेली दिसत होती. डायनिंग टेबलवरच्या खुर्चीवर ती शांतपणे बसली. मी तिच्या समोरच्या खुर्चीवर बसलो. हे बळजबरीचे बंधन मी संपवायचे ठरवले होते, कारण त्या दिवशी माधवी पल्लवीला म्हणत होती की पल्लवी, तू तुझ्या काकूंच्या भावापासून स्वतःला वाचवण्यासाठी माझ्या वडिलांशी लग्न केलंस, पण तुला वाईट वाटतच असेल ना?
बाबा तुझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहेत. तुलाही तुझा जोडीदार चांगला मिळायला हवा होता असे वाटतच असेल ना? हे बोलून माधवी गप्प झाली. तेव्हा पल्लवी हसली आणि म्हणाली, माझा नवरासुद्धा हँडसम आणि डॅशिंग असावा हे मला पण वाटते. साहजिकच माझी इच्छा आहे की तुझे वडील माझ्यापेक्षा चांगले दिसावेत. तो माझ्यापेक्षा वयाने किती मोठा आहे. पल्लवीच्या या बोलण्याने मला खोल अथांग डोहात टाकले होते. जर मी तिला आवडत नसेल तर तिने मला हॉस्पिटलमध्ये का सांगितले की तू मला आवडतो? मी बाहेर उभा राहून या वास्तव्याचे फायदे अनुभवत होतो. पल्लवी पुढे बोलत होती की माझी असहाय्यता होती. काकू माझे आयुष्य उद्ध्वस्त करण्यामागे आहे हे मला कळाले, म्हणूनच मी हे पाऊल उचलले. लग्नाच्या रात्री माझ्या जीवाला धोका होता हे मला माहीत होते, पण कृतज्ञपूर्वक महेशनेच मला तुझ्याकडे पाठवले. यावर माधवी म्हणाली होती की तुझ्या काकांचा आणि माझा प्लॅन असा होता की तुझे माझ्या बाबांशी फक्त कागदी संबंध असतील आणि मग तू तुझे शिक्षण पूर्ण होतास तुझ्या वयाच्या मुलाशी लग्न करायचे. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की तू कोणाशी तरी लग्न करणार की नाही? तुझ्या नजरेत कोणी आहे का? बाबांची काळजी करू नकोस, मी त्यांना सांगेन तुला सोडायला. ते माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणार नाही. खरं तर माझ्या मुलीने माधवीने मैत्रीसाठी माझी खडतर परीक्षा घेतली होती, माझ्या भावनांची चेष्टा केली होती. पण पल्लवीच्या पुढच्या विधानाने मला कुठेही सोडले नाही. ती म्हणू लागली की तो खूप देखणा मुलगा आहे, माझे त्याच्यावर खूप प्रेम आहे. हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला होता. तेव्हा माधवीने खूप अस्वस्थपणे तिला विचारले होते की तू मला याआधी कधीच सांगितले नाहीस, मला सांग कोण आहे तो? पण पल्लवीने ते टाळले होते. आता नाही, वेळ आल्यावर सांगेन असे म्हणून पल्लवीने तेव्हा तो विषय टाळला होता. त्यांचे हेच बोलणे मी त्या दिवशी ऐकले होते आणि मी त्याच क्षणी मनाशी ठरवले होते की माधवीच्या लग्नानंतर मी पल्लवीला तिचा निर्णय घेण्यास मोकळे सोडेन. म्हणूनच आज मी स्वतः तिच्याशी बोलणे सुरू केले. मी तिला म्हणालो की तुझा अभ्यासही पूर्ण झाला आहे, मग तुला कोणता मुलगा आवडतो हे मला जाणून घ्यायचे आहे. त्याला मला भेटायला सांग, तू त्याच्याशीच लग्न करावं अशी माझी इच्छा आहे. मी जे बोललो ते ऐकून तिला धक्काच बसला. ती म्हणाली, हे तू काय बोलत आहेस? यावर मी तिला म्हणालो की मी त्या दिवशी तुझं आणि माधवीचं संपूर्ण बोलणं ऐकलं होतं. साहजिकच तुझंही स्वतःचं एक आयुष्य आहे, पण मला तुझ्याबद्दल फक्त राग आहे. तू माझ्याशी लग्न का केलंस? जर तू मला खरं सांगितलं असतं तर मी नकार दिला नसता. त्यावेळी तुला आधाराची गरज होती तर मी तुला तो पाठिंबा नक्कीच दिला असता. पण तू आणि माधवीने मिळून माझ्यासोबत खेळलेला खेळ चुकीचा होता.
तुला जर दुसरा कोणीतरी आवडतो तर मी तुला आवडतो असे तू का सांगितलेस? तू त्याच्याशी लग्न करायला तयार आहेस का? हे मी खूप दुःखाने बोलत होतो. मला खूप वेदना होत होत्या, कारण आता पल्लवी माझ्या मनाची प्रेयसी बनली होती. ती माझ्याकडे बघतच गप्प बसली. कदाचित तिला तिच्या वृत्तीची लाज वाटली असावी. मी तिला म्हणालो की मी तुला घटस्फोट देईन. आता तुला हवं तेव्हा तू त्या मुलाशी लवकरात लवकर लग्न करू शकतेस. आता मला तुझ्यासोबत एकाच घरात एकाच छताखाली राहायचे नाही. असं म्हणत मी माझ्या खोलीत गेलो. पल्लवीने मला सत्य सांगितले असते तर हा निर्णय माझ्यासाठी इतका अवघड गेला नसता, पण त्यांनी रचलेल्या नाटकाने माझ्या भावनांना चपराक दिली होती. झोप माझ्या डोळ्यांपासून कोसो दूर होती, पण मी बेडवर पडलो होतो. तेव्हा दारावर जोरात थाप पडल्याने मी हैराण झालो आणि उठून बसलो. ती म्हणाली, दार उघड. मी म्हणालो, तू तुझ्या खोलीत जा, आता मला तुझ्याशी काही बोलायचे नाही. पण पल्लवी पुन्हा म्हणाली, जर तू दरवाजा उघडला नाहीस तर तुला माझा मेलेला चेहरा दिसेल. पल्लवीचे बोलणे ऐकून मी घाबरलो. मला त्या मूर्ख मुलीचा राग येऊ लागला. मी उठून दरवाजा उघडला. ती अजूनही त्याच ड्रेसमध्ये होती जो तिने मधूच्या लग्नात परिधान केला होता आणि तशीच तयारी केली होती. ती आत आली आणि मला विचारू लागली की मी कशी दिसते. पल्लवीच्या या विचारानेही मी तिच्याकडे आश्चर्याने पाहिले. हा कसला मूर्खपणाचा प्रश्न होता. ती माझ्या खूप जवळ आली आणि म्हणाली, मी काही विचारलं आहे तुला, मी कशी दिसते? आणि असं म्हणत ती अचानक माझ्या छातीशी लागून रडायला लागली. मी माझ्या जागी दगड झालो होतो. पल्लवी माझ्या छातीला चिकटून होती आणि रागाने सांगत होती की तू खूप अपूर्ण गोष्टी ऐकल्या आहेत महेश. स्वतःशी काहीही विचार केला. मी माधवीला अनेकदा सांगितले होते की तुझे वडील माझे आदर्श आहेत. त्यांचे व्यक्तिमत्व मला खूप आकर्षित करते, परंतु वयातील फरक मला दूर ठेवतो. काकीच्या भावापासून स्वतःला वाचवण्यासाठी मी मजबुरीने तुझ्याशी लग्न केले असे तिला वाटले. म्हणून मी मधुला तिला जे ऐकायचे होते तेच उत्तर दिले, कारण मी तुला मनापासून स्वीकारले आहे हे तिला पटवून देत मी थकले होते. होय, हे खरे आहे की लग्नाच्या रात्री मी खूप घाबरून गेले होते आणि प्रत्येक मुलगी अशीच असते. पण त्यानंतर मी तुझ्या प्रेमात पडू लागले. तू मला पाहावं, माझी स्तुती करावी, माझ्याशी बोलावं अशी माझी इच्छा होती. पण तू माझ्याशी बेफिकर होतास, म्हणून मी स्वतःहून तुझ्या दिशेने पाऊल टाकलं. मी त्या रात्री तुझ्याशी बोलत तुझ्या शेजारीच झोपली. मला तुझी कंपनी हवी होती. मला माझ्या नात्याचा हक्क हवा होता, पण मला हे स्वतः सांगायचे नव्हते. प्रत्येक मुलीची इच्छा असते की तिच्या नवऱ्याने पहिल्यांदाच असे पाऊल उचलावे. म्हणून मी पावसाच्या बहाण्याने तुझ्या जवळ आले, पण मधूच्या येण्याने मी तुझ्या प्रेमाची आणि तुझ्या सहवासाची तहानलेलीच राहिली. तुझ्या आवडीचे काहीतरी घालण्याची माझी इच्छा होती. कदाचित तुला माझे प्रेम वाटेल या बहाण्याने मी तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करायचे, पण तू कदाचित दगडाचा आहेस.
ती माझ्या शेजारी बसून माझी तक्रार करत होती. आमच्यात एक गैरसमज निर्माण झाला होता, कारण मी पल्लवीच्या दिशेने एक पाऊलही टाकले नव्हते आणि ती माझीच चूक होती. मी तिचा चेहरा माझ्या दोन्ही हातात घेतला आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेत तिला पहिला अधिकार दिला. तू खूप सुंदर दिसत आहेस. मी तिचे कौतुक केले. ती रडत रडत हसायला लागली. ती खरोखरच खूप सुंदर होती. मी स्वतः तिला समजू शकलो नाही. मी पल्लवीला छातीशी घट्ट मिठी मारली. माझ्या हृदयाचे ठोके आवाज करत होते, पण आता माझ्या हृदयाच्या ठोक्यांसोबत पल्लवीच्या हृदयाचे ठोकेही स्पष्ट ऐकू येत होते. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.